नमस्कार. आबालवृद्ध वाचक हो, नमस्कार. दरवेळेला मी कुठल्या तरी पुस्तकाबद्दल बोलतोय, पण फक्त पुस्तकच वाचायचं नसतं, तर आपण जिथे जातो तिथला आजूबाजूचा परिसर, भेटणारी माणसं, निसर्ग याचं पण वाचन आपल्याला करता येतं. तर नुकताच मी गिरनार, द्वारका आणि सोमनाथ या तीन स्थळांना भेट देऊन आलो. तर या स्थळांना भेटी देताना, मुख्यतः गिरनार यात्रा करताना मी तेव्हा काही चित्रफितींचं रेकॉर्डिंग केलेलं आहे, तसंच काही छायाचित्र पण काढलेली आहेत. थोडक्यात मी गिरनार यात्रेच्या वेळेस मला जी काही दृश्य दिसली, जो काही निसर्ग दिसला, नंतर गिरनार यात्रेमध्ये <clears throat> गिरनार पर्वताचं जे स्वरूप आहे, जे काही दिसलं ते मी थोडक्यात मांडायचा प्रयत्न केलेला आहे. तर हे सर्व चित्रण मी छोट्या छोट्या चित्रफितींच्या स्वरूपात केलेलं आहे आणि त्याचा एक कोलाज आता मी तुमच्या समोर सादर करत आहे. तर या चित्रफिती बघा आणि तुमचं मत मला निश्चितच कळवा की माझा हा निसर्ग वाचनाचा जो प्रयत्न आहे तो यशस्वी झालेला आहे की नाही. धन्यवाद.
नमस्कार. बऱ्याच दिवसांपासून मनात होतं की गिरनारची यात्रा करावी. शेवटी आज योग जुळून आलेला आहे. आजच सकाळी आम्ही, सकाळी म्हणजे दुपारी जुनागढ येथे पोचलेलो आहोत आणि आता आम्ही गिरनार यात्रेला निघत आहोत. तर आमची ही गिरनार यात्रा कशी पार पडते, दत्तगुरू आमच्याकडनं ही यात्रा कशी घडवून घेतात हे वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोचवीनच. तर धन्यवाद आणि आता आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात करत आहोत. नाही, आहेच बरोबर. हां, नमस्कार.
आता आम्ही गिरनार चढायला सुरुवात केलेली आहे. पहिल्या पायरीवर आमचं डोकं टेकलं, देवावर सगळा भार सोपवला आहे आणि आता आम्ही आमची वाटचाल सुरू केलेली आहे. सुरुवातीला जवळ असलेल्या प्लॅस्टिकच्या बाटल्यांमुळे थोडा गोंधळ झाला. आमच्याकडच्या प्लॅस्टिकच्या बाटल्या काढून घेण्यात आल्या. तर वरती आल्यावर एका दुकानदाराला विचारलं तर तो म्हणाला, वन खात्याने प्लॅस्टिकचं हे प्रसार बंद करण्यासाठी आम्हाला वेगळ्या काही बाटल्या दिलेल्या आहेत, ज्या उसाच्या चिपाडापासून बनवल्या जातात आणि त्या म्हणजे निसर्गामध्ये त्याची विल्हेवाट योग्य तऱ्हेने लागते आणि त्याच बाटल्या वापरायचा असा दंडक घातलेला आहे आणि त्याच्यामुळे याच बाटल्या तुम्हाला वापराव्या लागतील. असो, तर अशा तऱ्हेने एक पाण्याची बाटली आम्ही आमच्याजवळ ठेवलेली आहे आता त्याच्याकडून घेतलेली आणि आता पुढला प्रवास कसा होतोय ते बघूया. शेवटी सर्व भार वरती देवावर. धन्यवाद. तर अशा तऱ्हेने आम्ही 1100 पायऱ्या पूर्ण केलेल्या आहेत. खरं तर इथून आकाश किती स्वच्छ आणि निरभ्र दिसतंय आणि तारे किती स्पष्ट दिसत आहेत हे मला तुम्हाला दाखवायचं आहे, पण इथे प्रकाश अगदीच कमी असल्यामुळे मोबाईलमध्ये मला ते दृश्य पकडता येत नाही आहे. पण एकूणच इथे खूप सुंदर दिसतंय. माझा चेहरा तुम्हाला दिसत नसेल, मी थोडा खालती जातो. एकूणच इथे बरीच शांतता आहे. साहजिकच आहे, आजूबाजूला पूर्ण जंगल आहे आणि मला ते रारंगढांग या पुस्तकातलं वाक्य आठवतं, शांततेला पण आवाज असतो. अर्थात इथे आता हळूहळू यात्रेकरू चढायला लागलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या बोलण्याचा आवाज तुम्हाला येत असेलच तरी पण एकूणच इथे नीरव शांतता आहे. नीरव म्हणजे नीरव शांतता आहे. आता मी थोडं जरा पुन्हा एकदा पुढे आम्हाला अजून किती रस्ता कापायचा आहे याचा तुम्हाला अंदाज देतो. आता रात्रीचे जवळजवळ 12:30 वाजलेले आहेत, 1100 पायऱ्या आमच्या पूर्ण झालेल्या आहेत. तर तुम्ही जर वरती बघाल तर अजून आम्हाला एवढं वरती जे दिवे दिसत आहेत हे बघा, तर एवढं चढून जायचं आहे आम्हाला. तर आता हळूहळू खात्री वाटायला लागलेली आहे की आम्ही हळूहळू एक एक टप्पा पार करून वरती निश्चितच पोचू. धन्यवाद. अरे आत्ता सुरू झाला चायला मी पण काय तर आता 3100 पायऱ्या पूर्ण झालेल्या आहेत. येताना तसा अंधार होता तरीसुद्धा डोंगराचे जे कडे बघितले त्यांचं रौद्ररूप बघून अक्षरशः छाती दडपून गेली. ते उंचच्या उंच ताशीव कडे ते बघितल्यावर निसर्गाच्या रूपाकडे बघून मान नतमस्तक झाली. तर आता 3100 पायऱ्या झालेल्या आहेत. तर पुढल्या पण पायऱ्या अशाच आम्ही हळूहळू पूर्ण करू आणि निश्चितच वरती दत्तांच्या पादुकांपाशी पोचू. नमस्कार. अखेर पहिला टप्पा पार पडलेला आहे. आम्ही गिरनार पर्वताच्या जो रोपवे आहे त्या टप्प्यापर्यंत आलेलो आहोत. सकाळचे 4 वाजलेले आहेत. भन्नाट वारा सुटलेला आहे. तापमान साधारणपणे 10 ते 12 <clears throat> degree Celsius एवढा आहे, पण ते <clears throat> झोंबणाऱ्या वाऱ्यामुळे अधिक जाणवत आहे. हाताची बोटं काकडतायत तरी पण म्हणजे पायऱ्या चढल्यामुळे तेवढे श्रम जाणवत नाही आहेत. <clears throat> आता पुढला टप्पा पुढल्या एक 5-10 मिनिटात सुरू करू. माझ्याबरोबर माझा अर्धांग आणि माझा मित्र गिरीश भट असे दोघंजणं पण आहेत. ते दोघं पण नेटाने किल्ला लढवत आहेत. थोडक्यात आम्ही तिघंही नेटाने किल्ला लढवतो आहे. तर आता जसा हा अर्धा टप्पा पार पडलेला आहे तसा पुढला पण टप्पा पार पडेल ही खात्री आहे. हां, तर चला पुढल्या प्रवासाला लागूया. थोड्या वेळाने पुन्हा भेटूयाच.
त्याला सेल्फी काढायची.
नाही, नमस्कार मंडळी.
साहेबांचे खूप खूप धन्यवाद. तुमचे
अखेर आम्ही थोड्याच वेळात वरती शिखरावर पोचू.
एवढं गिरनारला आलो. पोडा गावात फिरत राहणार होता.
खरंच एकूणच प्रवास खूप थकावणारा होता, पण तरी पण मजा आली. अतिशय गार वारे सुटलेले आहेत.
एक एक पायरी करून थांबूया.
आता सकाळचे साधारणपणे 6 वाजलेले आहेत आणि तुम्ही बघताय हळूहळू लोक वरती यायला लागलेली आहेत. एकूणच हा अविस्मरणीय असा अनुभव आहे. आता इथे अंधारात आकाश दिसत नाही, पण तुम्ही जर बघत असाल तर ती लांब द्वादशीची, कृष्ण पक्षातल्या द्वादशीची चंद्रकोर दिसतीये. थोड्याच वेळात तिथूनच सूर्याचा उदय होईल. तर आता आम्ही शेवटचा टप्पा पार करणार आहोत. कदाचित वरती छायाचित्रणाला परवानगी नसेल तर त्याच्यामुळे तिथे काही मी छायाचित्रण करू शकणार नाही, त्याच्यामुळे हे आत्ता करत आहे. अखेर गिरनारची यात्रा पूर्ण झाली, म्हणजे दर्शन घेऊन आलेलो आहे. आता खालती उतरायची सुरुवात केलेली आहे. आता कमंडलू तीर्थाच्या इथे जाऊ, तिथे दर्शन घेऊ आणि मग पुढे मार्गक्रमण करूया. इथे पूर्वेकडे अतिशय सुंदर दृश्य दिसत आहे. सूर्योदय होऊ घातलेला आहे. क्षितिजावर लालिमा पसरलेली आहे. वरती जर बघाल तर अंधुकसा द्वादशीचा चंद्र पण दिसत आहे. तर निसर्गाचा हा सुंदर नजराणा बघून सार्थक वाटलं, केलेल्या कष्टाचं सार्थक झालं असं म्हणायला हरकत नाही. आम्ही रात्री 11:30ला चढायला सुरुवात केली. पहाटे 6:30ला वरती पोहोचलो. दर्शन पण छान झालं, जरी घाईघाई झालं तरी छान झालं. आणि आता आता आम्ही परतीच्या वाटेला लागत आहोत.
चढायचं आता ठीक आहे, नंतर आहे ना एवढं.
सूर्योदय होतोय बरं का, तो
हो, जबरदस्त आहे. तू हे काढतोय व्हिडिओ.
व्हिडिओ काढतोय. नमस्कार. आता आम्ही कमंडलू तीर्थाच्या इथे आहोत आणि तिथून मी सूर्योदयाचं छायाचित्रण करतोय. तुम्ही क्षितिजावर बघू शकता की हळूहळू कसं सूर्य वरती येतोय आणि सूर्याचे भालदार चोपदार त्याच्या येण्याची वर्दी देण्यासाठी पुढे आलेले आहेत. क्षितिजावरचा रंग हळूहळू बदलत आहे. अतिशय अविस्मरणीय असं हे दृश्य आहे जे कधी कधीच बघायला मिळत आहे. तर आज एकूण हा दुग्ध शर्करा योग होता असं म्हणायला हरकत नाही.
गुरुदेव दत्तांचं गिरनार येथील दर्शन, नंतर तिथेच त्याच डोंगरावरून उगवत्या सूर्याचं दर्शन, हा एक मणिकांचन योगच जुळून आलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. तर आता पुढले काही क्षण मी काही बोलणार नाहीये, आपण फक्त सूर्योदयाचा आनंद घेऊया.
તમારી વાટે જ છે બસ. હાલો, તમારી વાટે.
आला.
ઓહો, ग्रेट.
सूर्याचं आगमन झालेलं आहे. क्षितिजावर जो खेळ चालू आहे महान विधात्याचा, तो आपल्या डोळ्यांनी तुम्ही अनुभवा. सूर्यबिंब हळूहळू वरती येत आहे. तुम्हाला एक गंमत दाखवतो. आत्ता जर तुम्ही बघितलं, इथून खालनं सूर्यबिंब वरती येत आहे आणि त्याचबरोबर आकाशात इथे जर बघितलं तुम्ही तर तुम्हाला अतिशय अंधुक अशी चंद्रकोर पण दिसणार आहे. लक्षपूर्वक बघा. आता हा निव्वळ अविस्मरणीय, वर्णनातीत, कुठलाही कवी कुठलाही लेखक किती प्रतिभावान असला तरी या दृश्याचं वर्णन करू शकणार नाही, हे मी खात्रीलायकरित्या सांगतो.
गिरनार पर्वत चढत होतो तेव्हा तिथे अंधार होता, त्याच्यामुळे गिरनारचं जे मूळ शिखर आहे त्याचं तेवढं सुस्पष्ट दर्शन मिळत नव्हतं. तसंच तिथे जाणारी वाट याचं तेवढं सुस्पष्ट दर्शन होत नव्हतं. मात्र आता परतीच्या वाटेवर जर तुम्ही बघत असाल तर तिथे जाणारी वाट आणि गिरनारचं मुख्य शिखर याचं अतिशय सुंदर दर्शन या छायाचित्रांमधनं होत आहे. ही छायाचित्र मी माझ्या भ्रमणध्वनीच्या साहाय्याने काढलेली आहेत. गिरनार उतरत असताना गिरनारचं जे मूळ शिखर आहे तर त्या शिखराच्या एका बाजूला निसर्गाचा एक आविष्कार बघायला मिळाला. तुम्ही जर या छायाचित्रामध्ये लक्षपूर्वक बघितलं तर तिथे तुम्हाला एक पावलाची खूण अगदी बोटांसहित दिसते, पावलांचा आकार दिसतो. तर असे अनेक निसर्गाचे आविष्कार या पूर्ण डोंगरामध्ये पाषाणामध्ये निर्माण झालेले आपल्याला दिसतात. खरंच अविस्मरणीय दृश्य आहे. जाताना वाटेत ही जैन मंदिरं लागलेलीच होती, मात्र तेव्हा रात्रीचा अंधार असल्यामुळे कुठलेही छायाचित्रण करता आले नव्हते. मात्र आता येताना जर तुम्ही बघाल तर उतरताना वेगवेगळ्या टप्प्यावरनं या जैन मंदिरांची छायाचित्र मी घेतलेली आहेत आणि ही जी छायाचित्र आहेत याच्यावरून तुम्हाला या जैन मंदिराच्या भव्यतेची कल्पना निश्चितच येईल. अतिशय छान मंदिर आहेत, फक्त यावेळेस वेळेअभावी ही मंदिरं बघता आली नाहीत. पुढल्या वेळेला मात्र ही मंदिरं बघण्याचा मानस. तर आता आपण बघतो की गिरनार पर्वताचं एकूण भव्य दिव्य रूप, उंच उत्तुंग कडे, कड्याच्या कुठेतरी पायथ्याशी एखादं छोटंसं मंदिर, नंतर यात्रेकरू विविध प्रांतातून आलेले, विविध वेशभूषा केलेले, विविध वयाचे हे सर्व यात्रेकरू अतिशय श्रद्धेने गिरनार पर्वत चढून जात आहेत. अगदी 70च्या बायका पण आम्हाला वाटेत भेटल्या की त्यात सुद्धा तेवढ्याच जोमाने गिरनार पर्वताची यात्रा करत होत्या, चढून जात होत्या. आणि हे मोठं आश्चर्यच म्हणायला पाहिजे. आणि त्यातल्या बऱ्याच जणांनी यात्रा पूर्ण पण केलेली आहे. हे कड्याला लागून असलेली श्रमपरिहाराची दुकानं की जिथे तुम्हाला सरबत, चहा इत्यादी गोष्टी मिळू शकतात. नंतर ही वळत वळत जाणारी, चढत जाणारी वाट, नंतर हे उत्तुंग कडे, या कड्यावरूनच तुम्हाला एकूणच भव्यतेची कल्पना येईल या पर्वताच्या. नंतर काही निसर्गाचे आविष्कार बघायला मिळतात की सतत प्रचंड वाहणाऱ्या वाऱ्यामुळे निर्माण झालेले दगडामधले रांजण खळगे, हे नंतर छोट्या छोट्या गुहा सदृश्य आविष्कार हे तुम्ही बघतायत वरती कड्यावर छोटे छोटे भोकं.
हे अशा प्रकारचे रांजण खळगे आपल्या इथे निघोजला नदीपात्रात बघायला मिळतात. तर हे वाऱ्यामुळे आणि पावसामुळे निर्माण झालेले कड्यावर निर्माण झालेले खळगे आहेत आणि विविध आकाराचे आहेत. तिथे कबुतराने त्या खळग्यामध्ये घरटी केलेली आहेत. तर हे अतिशय छान दृश्य नंतर विविध गोष्टी आपल्याला इथे बघायला मिळतात. आता सरते शेवटी वाट संपत आलेली आहे. आम्ही आता थोड्याच वेळात खालती पोचू आणि इथेच आम्हाला भेटले ते आपले पुच्छधारी पूर्वज म्हणजे वांद्र गेले. तर इथले वांद्र अतिशय बिनधास्त आहेत, त्यांना काही लोकांची भीती वाटत नाही. आता पाय चांगलेच बोलायला लागले आहेत, तर आता इथे या यात्रेची इतिश्री कर. सरते शेवटी मला माझा मित्र गिरीश भट याचे मनापासून आभार मानायचे आहेत, कारण त्याच्यामुळेच आमची गिरनार यात्रा सुफल संपन्न झाली. तो आतापर्यंत 4 वेळा गिरनारला जाऊन आलेला आहे, ही त्याची 5वी फेरी आहे. तर त्यांनी आम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन केलं आणि तो आमच्या सतत बरोबर राहिला आणि त्याच्या मार्गदर्शनाचा आम्हाला खूपच लाभ झाला. तर आमची गिरनार यात्रा पूर्ण होण्यामध्ये त्याचं खूप मोठं योगदान आहे आणि त्याबद्दल त्याचे माझ्यातर्फे आणि माझ्या प्रिय पत्नीतर्फे शतशः आभार. त्याच्या साहाय्याने अशाच अनेक गिरनार यात्रा घडो ही दत्ताचरणी प्रार्थना. धन्यवाद.